आपण पाहत आहात KS news Marathi. डॉ.चंद्रमणी उमराणी यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्काराने सन्मानित. जत तालुक्यातील माडग्याळ येथे गेली 30 वर्ष हॉस्पिटलच्या माध्यमातून पंचक्रोशीतील रुग्णांना चांगल्या पद्धतीने व मदतपूर्वक उपचार करून ग्रामीण भागातील लोकांना मदत करत राहणारे डॉक्टर चंद्रमणी रुद्रप्पा उमराणी यांना आज नुकताच जत येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण जीवनगौरव पुरस्कार सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील, माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील, माजी मंत्री आमदार विश्वजित कदम, सांगली जिल्हा मार्केट कमिटीचे सभापती सुजय उर्फ नाना शिंदे, माजी आमदार विक्रमसिंहदादा सावंत, माजी आमदार विलासराव जगताप, राष्ट्रवादीचे नेते सुरेश शिंदे सरकार, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक मनसूर खतीब, RPIचे संजय कांबळे, भूपेंद्र कांबळे, प्राध्यापक सुकुमार कांबळे, अविनाश वाघमारे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर चंद्रमणी उमराणी यांचा सन्मान करण्यात आला. KS news मराठीचे उपसंपादक संजय कांबळे, जत. KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.